हॅलो एव्हरीवन, कसे आहात मंडळी? मजेत ना? मजेतच राहा आणि बघत राहा Home diaries of Swati. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे ना? नसल केलं तर पटकन व्हिडिओ चालू होत आहे तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेवटपर्यंत बघा, नंतर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आज ना स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे माझं, बस तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करायची शेअर करायची म्हणून हा व्हिडिओ शूट करताय. ॲक्च्युली काय ना, मार्केटला गेली तेव्हा एक किलो कच्च्या कैऱ्या आणल्या मी. मग एक किलो कच्ची कैरीचं एकदम काय करायचं, तर मी बघा हे असे छोटे छोटे तुकडे करून ठेवले याचे. पहिले मी आंबे धुतले, त्याला पुसले आणि एकदम अशा बिना ते गुटल्या असते ना आंब्यातल्या, बिना गुटल्याचा आंबा होता आणि असे छोटे छोटे कट केले. आणि आता या आंब्याची एक छानशी रेसिपी बनवूया आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सुरू करूयात व्हिडिओला. आता या रेसिपीला लागणारं साहित्य बघून घ्या. धने, ही जाडीवाली सोफ, मोहरी, तीन विलायची, मेथीदाणे आणि काही काळी मिरी आहे आणि लवंग आहे आणि ही आपली डोबरी मिरची. आता याला सगळं एकत्र असं का केलं मी, कारण आपल्याला एकत्रच रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी तवा गरम करते, एकदम हाय स्पीडवर नाही, एकदम लो टू मीडियमवर याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा तुमच्याकडे तर काळे तीळ असतील ना तर तुम्ही ते पण याच्यामध्ये टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून. हे मसाले माझ्याकडे जेवढे जेवढे अवेलेबल होते ना तेवढेच मसाले मी यूज केले आहे. याच्या व्यतिरिक्त मी बाहेरून आणले नाही किंवा मी बाहेरचा मार्केटमधला मसाला यूज केला नाही यामध्ये. सो तुम्ही पण घरच्या घरी असे लोणचं तयार करू शकता. आणि हे बघा असे मसाले, इतका छान वास येतो ना याचा. थोडंसं थंड होऊ द्यायचं, थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं या मसाल्याला. आणि बाजूला एका गंजात तेल तापवलं आहे मी. तेल जवळपास अर्धा पावच्या तेवढ्यात असेल. माझे आपले जेवढे आंब्याची क्वांटिटी असेल ना आपल्या हिशोबाने ठेवायचं तेल. आणि आधी मी थोडंसं हळद टाकली त्यामध्ये, हळद, मीठ आणि लाल तिखट घालून घ्यायचं आधी. मीठ थोडंसं कमी टाकायचं आधी चवीनुसार, नंतर मग आपल्याला मीठ ॲडजस्ट करता येतं, कारण खारट झालं तर मग ते छान नाही लागणार लोणचं, किंवा नंतर टाकू शकतो आपण त्यामध्ये मीठ. सो म्हणून मी थोडंसं कमीच टाकते, एकच चम्मच मीठ टाकून घेतलं मी आधी. आणि हे लोणचं आपण ताबडतोब खाणार आहे, म्हणजे आज बनवलं आणि आजच खाण्यात येईल, यामुळं मी असं खूप टिकण्यासाठी जास्त मीठ टाकतात ना तसं वगैरे काही करायचं नाही आपल्याला. आणि हे पूर्ण असं फैलून घ्यायचं जेणेकरून हळद, मीठ, तिखट हे सगळ्या कैऱ्यांना सारखं लागेल. आणि हे बघा असं दरदर बारीक केलं आहे मी मसाला. खूप आपल्याला बारीक करायचं नाही आहे, थोडंसं दरदरा असलं ना तर ते चवीला एकदम त्याचा रस्सा सुटल्यानंतर ना खूप छान टेस्ट लागते त्याची.
आणि मी हातानंच असं पूर्ण आंब्यावर अशा कैऱ्यावर वरच्या साईडनं फैलवून घेते त्याला, जेणेकरून सगळ्यांनाच समान मसाला लागेल. आणि ही रेसिपी ना मी अशी मी स्वतः अशी मला कैऱ्याचं लोणचं खायला खूप आवडतं आणि मी माझ्या स्वतःसाठी ताबडतोब खायला माझं बारा महिन्याचं जे लोणचं बनवून ठेवते ना ते संपलं होतं. सो मला करायचं म्हणून मी तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर केली. आणि हे माझं कडकडीत तेल झालं. त्यानंतर मी लोणच्यावर असं पूर्ण तेल असं फैलवून घेते. असं तेल टाकल्यानंतर ना फोडी जराशा नरम होतात आणि शिजल्यासारखे आणि ताबडतोब खाण्यासाठी तयार होतं लोणचं. आणि हे लोणचं बारा महिन्याचं बनवून ठेवतो ना आपण, ते तसं नाही बनवत मी, ते सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करीन. हे फक्त ताबडतोब खाण्यासाठी एक किलो कैऱ्याचं लोणचं बनवत आहे मी. आणि असं तेल टाकल्यानंतर मी पूर्ण स्प्रेड करून पूर्ण फैलवून घेते. उरलेलं तेलसुद्धा मी टाकते. थोडंसं तेल मी त्यामध्ये क बनवून ठेवलं आणि थोडंसं तेल कशासाठी ठेवलं हे बघा, यामध्ये थोडीशी एवढं तेल ठेवलं. यामध्ये थोडी राई घालून घेते, मोहरी, राई पण म्हणतात मोहरी पण म्हणतात. आणि मी लसण कांडून ठेवला होता, सो ते लसण आणि राईची फोडणी करते त्याला. आणि एकदम लसण ना असं लालसर करपूस भाजून घ्यायचा, कच्चा थोडंसंही कच्चा राहिला नाही पाहिजे, त्याची टेस्ट वेगळी लागते नाहीतर. असं पूर्ण लालसर भाजून घेतल्यानंतर ते सुद्धा मी त्या कैऱ्यावर तेल टाकून घेतलं. या फोडणीने ना ओसम एकदम खतरनाक टेस्ट लागते बरं का लोणच्याची. तुम्ही पण करून बघा, आवडलं असेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा मी पूर्ण पूर्ण उरलेलं आहे ना जे राहिलं सुईलं ते पण गंजातलं याच्यामध्ये यूज करून घेते आणि खायला एकदम भन्नाट टेस्ट लागते. मी थोडंसं खाऊन बघितलं, थो मला नाही का थोडं मीठ कमी वाटलं आणि थोडं आंबट पण होती कैरी, सो मीठ इथे ना गूळ थोडासा किसून घेतला एकदम बारीक, कारण हे पटकन मुरलं पाहिजे याच्यामध्ये गूळ. आणि थोडं मीठ पण कमी पडलं होतं, त्यामुळं अर्धा चम्मच मी मीठ पण याच्यामध्ये पुन्हा टाकलं. त्याच्या आधी मी हेच सांगितलं होतं तुम्हाला की मीठ ॲडजस्ट करू शकतो आपण, नंतर टाकू शकतो, कारण हे ताबडतोब खाण्यासाठी आहे तर खारट नाही झालं पाहिजे. आणि बघा पूर्ण स्प्रेड केल्यानंतर इतकं छान वास येत होता ना त्या मसाल्याचा, घरी तयार केलेल्या मसाल्याचा खरंच वास खूप सुंदर येतो. जे पॉकेटचा मसाला यूज करतो ना आपण त्याचा वास नाही येत एवढा छान. आणि हे बघा सकाळी मी लोणचं बनवलं आणि रात्रीचं लोणचं बघा इतका छान रस्सा सुटला ना त्याला, पाणी सुटलं ना गुळाचं ते, आणि इतकी टेस्ट वेगळी आली ना याची, ला म्हणजे आंबट तिखट आणि गोड खूप सुंदर, याचा रस्सासुद्धा खूप सुंदर लागतो. करून बघा आणि आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.